हाय, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? Priya's Lovely Life चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज मन थोडं उदास आहे, कारण आज शेवटचा दिवस, उद्या निघायचं आहे आता मुंबईला. संपले गावचे मजेचे, आनंदाचे, सुखाचे दिवस आणि शेवटचा दिवस आहे. डोळ्यात सगळं साठवून घ्यायचं चाललं आहे. पुन्हा हा नजारा, हे सगळं सौंदर्य, ही शांतता लवकरच अनुभवायला मिळावी आणि पुन्हा गावाला यायचा योग यावा एवढीच इच्छा. बाकी काय, त्याच्यामुळे आज काय जास्त शूट केलेलं नाही आहे. उठल्यावर काय बोलावं असंच वाटतं नाही. मिस्टरांनीच शूट केलं आहे. मी आपला आनंद घेते जाईपर्यंत, शेवटच्या क्षणापर्यंत चहा घेत बसली आहे चुलीजवळ. आणि आता काल जी मटणाची पार्टी झाली त्याची सगळी भांडी राहिली होती ना, म्हणजे छोटी छोटी घासली होती, पण मोठी मोठी पातेली वगैरे म्हटलं आता ती घासून ठेवावी. कारण काय माहिती आहे, सासूबाई एकटंच असतात, त्यांना काही हे मोठी भांड्याची गरज नाही आहे ना. आता ही सगळी स्वच्छ घासून धुवून माळ्यावर ठेवणार, पुन्हा कधी कोणी आली माणसं जास्त तर काढायची. आणि हा जो पाटा होता ना, वरवंटा पाटा, हा पण ना आतमध्ये नेऊन ठेवला होता, म्हणजे अगदी स्टोअर रूममध्ये. तो आता बाहेर काढला, कारण पाट्या वरवंट्यावर वाटलेलं कधी कधी छान लागतं तो मसाला वगैरे काही करायला लागेल म्हणून ना मिस्टर बोले काढून ठेवूया. त्याच्यानंतर आता जाता जाताच ते रोटरी मारण्यासाठी ट्रॅक्टर आला, म्हणजे जमीन नांगरलेली होती ना, मग ती आता प्लेन करायला हवी ना. आणि आदल्या दिवशी बोलवलं होतं पण तो आला नाही. तर आता म्हटलं आज आला तो नशीब, उद्या आला असता तर मग आम्ही नव्हतो. ते काम चालू आहे त्यांचं. अहोंचं तिकडे शेतातलं काम चालू आहे. करणारे करतात, पण थोडंसं उभं राहावं लागतं, बघावं लागतं. बाकी आपल्याला काय एवढी मेहनत जमत नाही, पण आम्ही प्रयत्न करतो. आता शेतकरी व्हायचं आहे ना मला, आणि मी पहिलं लक्ष नव्हते देत एवढं, पण आता मला जर हळूहळू आवड निर्माण झाली. हे घर बांधल्यापासून आवड निर्माण झाली. आता त्यांचं ते होईपर्यंत मी काय केलं, आज मी हॉलमधलं सगळं सेटिंग चेंज केलं. ही गादी सेंडमध्येच होती अशी, आणि हा जो सोफा होता तो या कॉर्नरला होता. मग मी काय केलं, हे जरा असं व्यवस्थित केलं, कारण ते जेव्हा सासऱ्यांचं वर्षश्राद्ध होतं तेव्हा आम्ही कसं पण हलवलं होतं ना साहित्य, आणि तसंच मग पळालो होतो मुंबईला सुट्टी संपल्यावर. मग आता आम्ही आल्यावर हे सगळं आता बघा जरा मोकळं वाटतंय, कारण गादीमध्ये असल्यामुळे कसं प्रॉब्लेम होत होता. आता कसं दिसतंय बघा, छान सगळं स्वच्छ करून घेतलं. काल झालेली पार्टीचं सगळं आवरलं बाबा इथलं, आता सगळं स्वच्छ करून जायचं जाताना.
माझं काम आवरून मी आले शेताकडे. ही बघा आता अशी झाली आहे जमीन प्लेन. आधी अशी होती ना, आता हे रोटर मारून प्लेन करून घेतली आणि नंतर आता सऱ्या सोडून मग पीक लावायचं जे पण आहे ते. थोडं थोडं शिकतीये, बघतीये, उभं राहिल्याशिवाय आल्याशिवाय कळणार नाही.
संरक्षण.
आपल्याला कसं असं शहरात राहिल्यामुळे माहिती नसते, पण मला उत्सुकता आहे, मला जाणून घ्यायची आवड आहे. म्हणजे मी मन लावून शिकायचा प्रयत्न करते.
थांब की तिथे.
येऊ नाही तर न येऊ, जमो नाही तर न जमो, पण तिथं उभं राहायला ते बघायला मला फार आवडतं.
पुढं थांब की इथं इथं थांब थांब, लांब रा लागल. Front gear, back gear.
आलं पाहिजे, शिकायला पाहिजे. छोटा ट्रॅक्टर, मिनी ट्रॅक्टर घेतला आपण तर है ना, मिनी ट्रॅक्टर घेतला तर आपल्याला आलं पाहिजे ना स्वतःच करायला.
हां मग. ठोकायला.
कशाला जिम मध्ये जायला पाहिजे, रोज व्यायाम दंडमारी करायला.
मग. हात खाली धरायचा तळाला.
तळालाच आहे, खाली घासतोय फक्त, काय शेंड्याला धरलंय. सासूबाई हरभरे दळायला बसल्या होत्या, मग मी पण त्यांना थोडी मदत केली. तर त्यांना सवय आहे, मला सवय नाही, पण मी केलं, मला जमलं आणि मला आवडतं. हरभरे आम्हाला झालेत ना यावर्षी चांगलेच. आणि चण्याचं पीठ सासूबाई मला दरवर्षीच करून देतात. जरी हरभरे झाले नसले आणि असले तरी त्यांनी बनवलेलं ते पीठ असताना फार वेगळंच असतं.
जात.
त्यात काय काय मिक्स करून त्या देतात, त्याची भजी, बेसन वगैरे खूप छान होतं. तर आज आम्ही निघणार म्हणून त्यांनी लगेच डाळ दळली आणि आम्हाला जाताना म्हणाल्या तुम्हाला पीठ देते करून. तर आईचा जीव राहत नाही ना, काही ना काहीतरी दिल्याशिवाय लेकाला, नातवंडांना, सुनेला. तर आपण नोकरी करणारे असतो ना, त्याच्यामुळे आपल्याला हे सगळं एवढं घरगुती काही येत नाही. तर मस्त बघा ती डाळ आता त्या घेऊन जाणार आहेत दळायला. घर घर काय घरघंटी म्हणतात ना, ते आहे माझ्या जावेकडेच, तिकडे जाऊन त्या करून आणणार.
हम्म.
म्हणजे अशा प्रकारे आता आमची तयारी चालली आहे निघायची, पॅकिंग वगैरे चालू आहे.
आम्ही आता ना नदीकडे आलोय. ही आमच्या गावची नदी. आता उन्हाळ्यामुळे पाणी थोडं आटलंय, सुकलंय, पण दिसतंय किती छान मस्त व्ह्यू. ह्याला काय म्हणतात हे बांधलंय ते? काय बंधारा काय म्हणायचं ह्याला? हा बंधारा. पावसाळ्यात आलो ना खूप छान वाटतं है ना, पूर्ण भरलेलं असतं हे. चला म्हटलं आज आता शेवटचा दिवस, जरा राऊंड मारूया, फिरूया.
पाणी पाकच खाली केलंय. पाणी मधलं पाकच खाली केलं, सगळंच काढलं.
मोठा काढले ना, आता काढायच लागते.
अरे हे काय केलंय, काढलं वाटतंय.
आता जून नंतर पावसाळा चालू होतो ना, मग ते पाणी खाली जाणार कुठून?
हा बरोबर बरोबर
जर तुंबलं तर कुठल्या तरी साईडला बगदाड देणार ठेवून.
देणार, बरोबर आहे बरोबर आहे.
वांग नदी, वांग नदी. वाल्मिक कुठे आलंय? वाल्मिकला या नदीचा उगम झालाय.
वाल्मिक सळवय सनबूरच्या पुढं.
सणबूरच्या पुढे तिथं उगम झालाय. किती छान वाटतं. याच्यापेक्षा जोरात फ्लो असतो, आता खूप कमी आहे है ना.
अहो, परवा दिवशी आम्ही आलो होतो इथं ह्या टायमिंगला, धो धो पाणी वाहत होतं त्या ह्याच्यातून, दारीतून.
हां हो ना,
कमी आलं ना पाणी.
या बाजूला
मला भीती वाटते.
सरळ स्टेडी.
की छान हवा आहे ना, भारीच वाटतं एकदम. हा हा हा, माझी ओढणी पण उडती. अरे देवापरे, कसं चालायचं. एवढी शुद्ध हवा आपल्याला मिळते का कुठे? नाही, मुंबईमध्ये मिळते नाही. मावळतीचं ते नदीचं रूप डोळ्यात साठवून आम्ही आता घराकडे परतलो. दुसऱ्या दिवशी सकाळी उठून पुन्हा एकदा त्या रस्त्याचा, त्या घराचा साश्रू नयनाने निरोप घेतला आणि आता भेटायचं पुन्हा असंच जेव्हा गावी येऊ तेव्हा. तर मंडळी, आता आपली भेट थेट मुंबईतच. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.